नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राजाभाऊ उगले, भूगोल अभ्यासक. मित्रांनो, आज 15 ऑक्टोंबर 2025. आजपासून आपण पुढील 5 दिवसाचा अंदाज घेणार आहोत. मित्रांनो, राज्यामध्ये आज 15 ऑक्टोंबर सकाळी साधारणतः 10 वाजल्यानंतर किंवा 10 वाजल्यापासूनच राज्यात ढगाळ वातावरण सुरू व्हायला, निर्माण व्हायला सुरुवात होईल. आणि मित्रांनो, आज राज्यामध्ये ईशान्य पूर्वेकडून वारे हे राज्यामध्ये आज वाहणार आहेत. त्यामुळे ईशान्य मान्सूनची आज खऱ्या अर्थाने सुरुवात ही राज्यात होत आहे. त्यामुळे मित्रांनो, वाऱ्यात बदल होणार आहे आणि त्यामुळे ढगाळ वातावरण राहणार आहे. आणि आज 15 तारखेला राज्यात कुठे कुठे पाऊस असेल या संदर्भातली माहिती आपण घेणार आहोत व पुढील म्हणजे 20 तारखेपर्यंत राज्यात कशा स्वरूपाचे वातावरण असेल आणि 20 नंतर सुद्धा राज्यात 20 ते 30 कशा पद्धतीने हवामान असेल या संदर्भातली माहिती आपण पाहणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आपले मित्र परिवार यामध्ये जोडा, फॉलो करा, लाईक करा, शेअर करा. तर मित्रांनो, आज 15 ऑक्टोंबर राज्यामध्ये सकाळी 10 वाजल्यापासूनच ढगाळ वातावरण व्हायला निर्माण व्हायला होईल आणि राज्याच्या ठराविक भागामध्येच आज पाऊस होणार आहे. मी साधारणतः यापूर्वी सुद्धा सांगितलेले आहे की राज्याच्या दक्षिणेकडील जे सोलापूर असेल या भागात होईल, त्यानंतर सांगली, सातारा, कोल्हापूर भाग होईल. आज घाटावर पाऊस होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, हे जे पश्चिम घाट आहे यामध्ये कोल्हापूर असेल, अगदी अहिल्यानगरपर्यंत, अहिल्यानगरच्या दक्षिण भागापर्यंत हे वातावरण जाऊ शकते, वातावरण आहे. पुणे भागाच्या दक्षिण भागात हे वातावरण राहणार आहे. अगदी इंदापूर असेल, बारामती असेल या भागात सुद्धा ढगाळ वातावरण होऊन आज पावसाची शक्यता आहे. मित्रांनो, अहिल्यानगरला लागून असणारा जो बीडचा भाग आहे, घाटाचा भाग, या भागात सुद्धा आज पावसाच्या ॲक्टिव्हिटीज राहणार आहेत. त्यानंतर अहिल्यानगरला लागून असणारा आमचा जवळचा जो तालुका आहे पैठण, या ठिकाणी सुद्धा या भागात सुद्धा ढगाळ वातावरण होऊन पावसाची ॲक्टिव्हिटीज आज दुपारी 2 नंतर होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, आज 15, उद्या 16, परवा दिवशी 17, 18 आणि 20 म्हणजे 19-20 पर्यंत राज्यात कशा पद्धतीचे वातावरण असेल? तर मित्रांनो, आज फक्त मी सांगितलेल्या जिल्ह्यामध्येच, तालुक्यामध्येच पाऊस होईल. इतरत्र राज्यात फारशा पावसाच्या नोंदी होणार नाही. ढगाळ वातावरण राहील, पाऊस फारसा होणार नाही, हे लक्षात घ्या. 15ला नाही, 16ला नाही, 17ला नाही आणि 18ला पण नाही. पण मित्रांनो, 19 तारखेपासून राज्यातलं वातावरण परत एकदा बदलते. 19-20 पासून राज्यामध्ये, संपूर्ण राज्यामध्ये त्यावेळेस पावसाच्या ॲक्टिव्हिटीज वाढत आहेत. याचं कारण असणार आहे 18-19 तारखेला बंगालच्या उपसागरात नाही, तिथं होणारच आहे, परंतु 18-19 तारखेला अरबी समुद्रामध्ये एक लो प्रेशर सिस्टीम विकसित होत आहे आणि या लो प्रेशर सिस्टीमचा म्हणून परिणाम म्हणून 19 आणि 20 ऑक्टोबरला राज्यात ढगाळ वातावरण होऊन हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. 20 ऑक्टोबर नंतर परत यामध्ये हळूहळू वाढ होऊन 23 तारखेला, 22-23 तारखेला बंगालच्या उपसागरामध्ये लो प्रेशर सिस्टीम बनणार आहे. तिचा इफेक्ट आपल्याला साधारणतः 25-26 नंतर जाणवणार आहे. त्याच्यावर आपण डिटेल नंतर भाष्य करू. पण मित्रांनो, आजपासून 18 तारखेपर्यंत राज्यात अहिल्यानगर मधील भागात दक्षिणेकडल्या पाऊस राहील. त्यानंतर कोल्हापूर, सांगली, सातारा, रत्नागिरी घाटावर खाली पाऊस राहील. त्यानंतर सोलापूर जिल्ह्यातील जो भाग आहे कर्नाटकला लागून त्या भागात पाऊस राहील. इतरत्र फार पावसाच्या नोंदी होणार नाहीत, त्यामुळे काळजी करू नका. आपली सोयाबीनची मळणी कापणी बिनधास्त करा. यापूर्वी सुद्धा मी सांगितलेलं होते की राज्यामध्ये फार घाबरण्याचं काम कोणीतरी करत आहे, असं काही घाबरून जाऊ नका, बिनधास्त कापणी करा. ढगाळ वातावरण होईल, त्यामुळे काळजी घ्या फक्त. हा एक अंदाज तुम्ही लक्षात घ्या आणि कुठे घाबरून जाऊ नका. बिनधास्त आपल्या शेतीची कामे करा, मशागती करा. जी काही तुमच्या हरभऱ्याची पेरणी असेल ती करा, कारण ती आपापल्या पद्धतीने तो निर्णय घ्यावा, कारण ते मी सांगणार नाही. शेवटी महाराष्ट्रातली जमीन आणि याचे अनेक प्रकार आहेत, त्यामुळे त्या खोलात आपल्याला जायचं नाही. एवढं मी मात्र सांगू शकतो की सध्या 18 तारखेपर्यंत राज्यात कुठेही, हा जर घाटाचा परिसर जर सोडला तर राज्यात कुठेही जोरदार पावसाच्या नोंदी होणार नाहीत, हे मात्र निश्चित. धन्यवाद मित्रांनो, नमस्कार.